पहिल्यापासून सांगा सर, ऐकू नाही येत.
पुन्हा सांगतो. प्रभाग क्रमांक 1 मध्ये SC सर्वसाधारण आणि दुसरी जागा सर्वसाधारण महिला. प्रभाग क्रमांक 2 मध्ये SC सर्वसाधारण आणि दुसरी जागा सर्वसाधारण महिला. प्रभाग क्रमांक 3 मध्ये SC सर्वसाधारण, दुसरी जागा सर्वसाधारण महिला. प्रभाग क्रमांक 4 मध्ये SC महिला आणि दुसरी जागा सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक 5 मध्ये नामाप्र सर्वसाधारण आणि दुसरी जागा सर्वसाधारण महिला. प्रभाग क्रमांक 6 मध्ये नामाप्र महिला आणि दुसरी जागा सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक 7 मध्ये SC महिला आणि दुसरी जागा सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक 8 मध्ये सर्वसाधारण महिला आणि दुसरी जागा सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक 9 मध्ये SC महिला आणि दुसरी जागा सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक 10 मध्ये नामाप्र महिला आणि दुसरी जागा सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक 11 मध्ये नामाप्र महिला आणि दुसरी जागा सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक 12 मध्ये नामाप्र सर्वसाधारण आणि दुसरी जागा सर्वसाधारण महिला. प्रभाग क्रमांक 13 मध्ये नामाप्र सर्वसाधारण आणि दुसरी जागा सर्वसाधारण महिला. प्रभाग क्रमांक 14 मध्ये नामाप्र सर्वसाधारण आणि दुसरी जागा सर्वसाधारण महिला. प्रभाग क्रमांक 15 मध्ये नामाप्र महिला आणि दुसरी जागा सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक 16 मध्ये नामाप्र महिला आणि दुसरी जागा सर्वसाधारण.